जिल्हा परिषदेवरील लोकांचा विश्वास कायम राहण्यासाठी यापुढे ग्रामविकास विभागाकडून मंजूर होणारी कामं सार्वजनिक बांधकाम विभागाऐवजी जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनच राबवावीत, अशा स्पष्ट सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा माहिती सभागृह केंद्र ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा माहिती ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा समिती सभागृह केंद्र व राज्य पुरस्कृत कामांच्या आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ठाणे जिल्ह्यात केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विकास कामे सुरू आहेत. या कामांचा आढावा घेण्यासाठी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे आले होते. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, माजी राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे उपस्थित होते. ग्रामविकास विभागाकडून मंजूर होणारी कामं ही सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात यावी अशी मागणी अनेकदा होते असं निदर्शनास आलं आहे. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाची देयके पद्धत ही सोपी आहे, तर जिल्हा परिषदेची देयक पद्धत ही अधिक वेळ होणारी आहे ही अधिक वेळ घेणारी आहे तर जिल्हा परिषदेची देयक पद्धत ही अधिक वेळ घेणारी आहे. त्यामुळे काम करणाऱ्यांचा कल सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सर्वाधिक असतो. परंतु जिल्हा परिषदेतील कामकाजामध्ये काही बदल करून ही कार्यप्रणाली कशी सोपी होईल यावर लवकरच निर्णय घेतला जाईल. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाप्रमाणे उच्च दर्जाचे काम जिल्हा परिषदेने करावे यासाठी ज्या सुधारणा करणं अपेक्षित आहे त्या करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत, अशी माहिती मंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या बैठकीत मुख्यमंत्री शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचा आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यात वीस लाख घरांची मान्यता देण्याचं काम विक्रमी वेळेत करण्यात आलं, तर दहा लाख पन्नास हजार घरांना पहिला हप्ता देण्यात आला. तसेच नव्याने दहा लाख घरे मंजूर करून तर दहा लाख पन्नास हजार घरांना पहिला हप्ता देण्यात आला आहे. तसेच नव्याने दहा लाख घरं मंजूर झाली असून वर्षानुवर्षे घरांची प्रतीक्षा असलेली घरांची यादी संपली आहे, असं सांगत ठाणे जिल्ह्यात ती शून्य असल्याचं गोरे यांनी नमूद केलं आहे.
हप्ता दिला नाही ते सोडून द्या, त्याची काय टेक्निकल अडचण असं तुमचं म्हणणं आहे, पण त्याच्यानंतर जे राहिलेली घरं आहेत त्याचं से पहिला सेकंड दुसरा हप्ता गेला, पहिला हप्ता दिला पण काम चालू नाही झालं.
Yes sir, yes. म्हणजे सर, आपण काम चालू झालं हे दुसरा हप्ता दिल्यावरच काम चालू झालं म्हणतो, तर आपण म्हणत असाल.
असं नाही, असं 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 नाही, असं नाही.
येस
तर आहेत आहेत तो सोडा, पण आता जर अशी संख्या एवढी कमी संख्या असताना अशा पद्धतीनं काम अपेक्षित नाही आपल्याकडे. म्हणजे मी मे बी ब्लेम नाही करत आहे, पण हे असं काम अपेक्षित नाही. पिढी तुमच्याकडे ही माहिती असणं अपेक्षित आहे. असतील त्या साडे सोळा मध्ये प्रत्यक्षात चालू झाले नाहीत असे किती आहेत?
सर, आपण आठ हजार पकड पकडायला पाहिजे, कारण त्यांना आपण दुसरा हप्ता दिला म्हणजे ती चालू झालेली आहे. बाकीची मग आपण चालू नाही झाली असं कन्सिडर करायला हरकत नाही.
साहेब.
येस.
हे आपण याच्यावर तुम्ही सिरियस नाही, म्हणजे आपण आढावा घेत असाल पण आपल्याला स्पेसिफिक काम आहे ना ते.
आपल्याला एक निवांती विनंती होती की जनगणनेचं काम आपण शिक्षकांवर देतो, पण सुशिक्षित बेरोजगारांकडे या गोष्टीची आपण जर जबाबदारी दिली तर ते मनापासून करतील आणि ती कामाची शिक्षकांवरती अतिरिक्त जो बोजा आहे त्याच्या व्यतिरिक्त या मुलांकडे जर दिलं तर ते चांगल्या पद्धतीत होऊ शकेल. याचा आपण कॅबिनेटमध्ये कुठेतरी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या विषयाला जर न्याय देता आला तर ते द्यावा अशी विनंती आहे.